नमस्कार. मराठी चित्रपटसृष्टी आणि रंगभूमीवर साताऱ्याच्या अनेक कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या माध्यमातून उत्तम असा ठसा या क्षेत्रामध्ये उमटवलेला आहे. राजा गोसावी, बाळ कोल्हटकर, सयाजी शिंदे, श्वेता शिंदे, स्मिता तांबे यांनी आपल्या अभिनयाच्या माध्यमातून साताऱ्याचं नाव खूप मोठ्या उंचीवर नेऊन ठेवलेलं आहे. आणि याच पंक्तीत आणखी एक नवीन नाव समाविष्ट होऊ पाहतंय, ते म्हणजे सुरभी भोसले. मूळची सातारची असलेली सुरभी भोसले ही व्यवसायानं स्वतः डेंटिस्ट आहे. राजकीय, सामाजिक कुटुंबाची पार्श्वभूमी असलेल्या सुरभी भोसलेचा चित्रपटसृष्टीमध्ये प्रवेश खूपच रंजक आहे. कालच प्रदर्शित झालेल्या आणि सुप्रसिद्ध दिग्दर्शक महेश मांजरेकर यांनी दिग्दर्शित केलेला एक राधा एक मीरा या चित्रपटामधून सुरभी भोसले ही नायिका म्हणून आपल्या भेटीस येणार आहे. नक्की सुरभी भोसलेचा चित्रपटसृष्टीमध्ये प्रवेश कसा झाला जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं Choutha sthambh या यूट्यूब चॅनलवर. दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीमध्ये नेते आणि अभिनेते हे एक वेगळं समीकरण असतं. अनेक अभिनेते हे सुपरस्टार झाल्यानंतर आपली सेकंड इनिंग म्हणून राजकारणात प्रवेश करतात. त्यातले अनेक जण यशस्वी होतात, मात्र अयशस्वी झाल्यानंतर पुन्हा ते आपल्या मूळच्या अभिनय क्षेत्राकडे वळतात. हाच ट्रेंड आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा चालू झालाय की काय अशी शंका यायला लागलेली आहे. त्याला कारणही तसंच आहे, कारण नुकत्याच प्रदर्शित झालेल्या एक राधा एक मीरा या चित्रपटातून मराठी चित्रपटसृष्टीमध्ये नायिका म्हणून पदार्पण करणाऱ्या सुरभी भोसलेचा प्रवास ही असाच थोडासा वेगळा आहे. या ठिकाणी मात्र सुरभी भोसले ही अगोदर राजकारणात आहे आणि त्यानंतर चित्रपटसृष्टीमध्ये तिनं पदार्पण केलेलं आहे. सुरभी भोसले ही वाई खंडाळा आणि महाबळेश्वर मतदारसंघाचे माजी आमदार राहिलेल्या मदन भोसले यांची कन्या आहे. तर तिचे आजोबा स्वर्गीय प्रतापराव भोसले हे काँग्रेसचे माजी खासदार, प्रदेशाध्यक्ष आणि माजी ग्रामविकास मंत्री म्हणून राहिलेले आहेत. घरातूनच राजकीय वारसा मिळालेल्या सुरभी भोसले हिचा कलेचा वारसा मात्र तिच्या आईकडून मिळालेला आहे. तिच्या आईचे वडील डॅडी देशमुख यांनी यापूर्वी राघू मैना आणि देवकीनंदन गोपाला या दोन चित्रपटांची निर्मिती केलेली आपल्याला पाहायला मिळते. स्वतः सुरभी भोसले ही सातारा जिल्हा भाजप महिला मोर्चाची अध्यक्ष असून वाई खंडाळा महाबळेश्वर मतदारसंघाची निवडणूक प्रमुख म्हणून तिच्यावर जबाबदारी आहे. यापूर्वी झालेल्या लोकसभा आणि नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत देखील ती पक्षासाठी सक्रिय होऊन काम करत होती. डेंटिस्टचं शिक्षण घेत असतानाच तिनं या अभिनय क्षेत्रात येण्याचं नक्की केलं होतं, मात्र योग्य ती संधी मिळत नव्हती आणि यासाठी तिनं वर्षभर वाट पाहिली आणि त्यानंतर तिला हा ब्रेक थ्रू मिळालेला आहे. यापूर्वी तिने बलोच या चित्रपटामध्ये देखील छोटीशी भूमिका साकारलेली होती. देऊळ बंद या गाजलेल्या मराठी चित्रपटासाठी ऑडिशन दिली होती, मात्र त्यावेळी तिला त्या ठिकाणी संधी मिळालेली नव्हती.
मात्र यावेळी स्वतः महेश मांजरेकर यांनी तिला फोन करून या चित्रपटासंबंधी विचारणा केली आणि तिने तात्काळ होकार दिला. नुकताच प्रदर्शित झालेला तिचा एक मीरा एक राधा हा चित्रपट एक म्युझिकल लव्ह स्टोरी आहे. मराठी चित्रपटसृष्टीतील सध्याचा आघाडीचा अभिनेता गश्मीर महाजनी, मृण्मयी देशपांडे, मेधा मांजरेकर, संदीप देशपांडे यांच्याबरोबर ती या चित्रपटामध्ये स्क्रीन शेअर करणार आहे. या चित्रपटाचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे स्लोवेनिया, इटली आणि स्वित्झर्लंड या ठिकाणी चित्रित झालेला हा मराठी चित्रपटसृष्टीतला पहिलाच मराठी चित्रपट असणार आहे. मराठी चित्रपटसृष्टीमध्ये दमदार पदार्पण करणाऱ्या सुरभी भोसलेला Choutha sthambh या यूट्यूब चॅनलकडून हार्दिक शुभेच्छा.